आज काय स्पेशलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त असा चुलीवरचा बेत करणार आहोत, चिकन रस्सा आणि चिकन फ्राय. त्यासाठी इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण, खोबरं, कोथिंबिरीचं वाटण, इथं चिकन घेतलेलं आहे, हळद, मीठ. आता आपण इथे मस्त आपली चूल पेटलेली आहे आणि आपण आता त्याच्यावर पातेलं ठेवलं आहे. मस्त असं आपण आता चुलीवरचा बेत करायचा आहे. इथे आपण 2 चमचे तेल टाकून घेतले. चिकन आपण फोडणी करून घ्यायचं आहे. ह्यात आलं, लसूण, कोथिंबिरीची पेस्ट टाकून छान असं ते तेलात फ्राय करायचं आहे. इथे आपल्या चुलीला मस्त असा जाळ लागलेला आहे आणि चुलीवरचं जेवण सगळ्यांनाच आवडतं. तर इथे आता आपण छान अशी पेस्ट तेलात परतून घ्यायची आहे आणि हा कांदा टाकायचा आहे. इथे बारीक 2 कांदे चिरून घेतलेले आहेत आणि मस्त तोही तेलात आपण फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण जे चिकनचं जे चरबी येते ती आधी टाकून घेतली, म्हणजे त्या चरबीचंही छान असं तेल सुटतं. ती तेलात छान अशी फ्राय करायची आणि नंतर आपण हे चिकन त्यात घालून घेतले आणि हळद, मीठ. आता हे सगळं छान असं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ टाकले ते छान आपल्या चिकनला सगळीकडं लागेल आणि चिकनचं छान असं पाणी सुटेल. छान असं सर्वकडून फ्राय करायचं आहे चिकन तेलात. त्यात आपलं चिकन मस्त असं फ्राय झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्यावर आपण एक झाकण ठेवून त्या झाकणावरती पाणी ठेवायचं आहे आणि हे पाणी गरम झालं तेच आपण चिकनमध्ये ओतणार आहोत, दुसरं पाणी वापरायचं नाही. इथे आपलं आता चिकन मस्त असं शिजतंय. आता हे पाणी आपण गरम झाले ते चिकनमध्ये घालून घेऊयात. हे पाहू शकता मस्त असं आपलं चिकन शिजतंय आणि एक 10 मिनिटानंतर आपलं चिकन शिजलेलं आहे. चिकन शिजायला फार काय वेळ लागत नाही आणि आपल्या चुलीला असं मस्त जाळ लागल्यामुळे एक 10 मिनिटातच आपलं चिकन शिजून तयार आहे. आता आपण चिकनसाठी लागणारा मसाला करून घेऊयात. तो छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे अगोदर आपण खोबरं भाजून घेऊयात. इथे मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते आपण खिसून घेतले. छान असं ते ब्राऊन होस्तपर्यंत आपण भाजून घ्यायचे.
आता आपलं खोबरं भाजून झाले, कांदा भाजून घ्यायचा आहे. वरतून थोडंसं तेल आणि मस्त कांदाही गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्त असं आपला कांदाही भाजून झालेला आहे. आता हे सर्व वाटण आपण मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. आता इथं कढईत 2 ते 3 चमचे तेल टाकून आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे रश्श्यासाठी. आपला जेवढा रस्सा घट्ट पातळ करायचा त्यानुसार आपण मसाला घ्यायचा आहे. तर आपण सर्व मसाला छान असा फ्राय करून घेणार आहोत तेलात. मस्त असं आपल्या चुलीला जाळ लागलेला आहे पाहू शकता आणि त्याच्यावर मस्त असं चिकन मसाला छान असा आपल्याला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. इथे आपण फ्रायसाठी वेगळं चिकन काढून घेतलं आहे. ह्यात आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकली. रश्श्यात आपण जास्त चिकन ठेवलेलं नाही, फ्राय जास्त करणार आहोत. चिकनमध्ये रश्श्यामध्ये थोडेसेच पीस ठेवलेले आहेत. इथे पाहू शकता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण हे जे मसाले काढले होते ते घालून घेऊयात. मीठ, हळद, आपला घरगुती मसाला, आपल्याला जेवढं तिखट हवं त्यानुसार मसाला टाकलेला आहे. ह्यात कुठलाही जो बाहेरचा चिकन मसाला आहे ते काय वापरलेलं नाही, आपले सर्व घरगुती मसाले वापरलेले आहेत आणि तरीही आपलं चिकन खूप छान होतं. मस्त असं तेल सुटले पाहू शकता. आता आपण हे रश्श्यामध्ये हा मसाला घालून घेऊयात आणि छान आता मिक्स करून घ्यायचं आहे रश्श्यामध्ये. पाहू शकता मस्त अशी आपल्या चिकनला तरी आलेली आहे आणि चिकनचा रस्सा एकदम भारी दिसतोय. आता आपण हे रस्सा नंतर उकळवणार आहोत, त्या अगोदर आपण चिकन फ्राय बनवून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नको, एवढ्या क्वांटिटीत आपला रस्सा छान होईल. आता इथे आपण चिकन फ्राय करून घेऊयात. त्यासाठी इथे 2 ते 3 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अगोदर कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. छान असा कांदा आपण तेलात परतून घेणार आहोत आणि त्यात आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट छान असं ते परतून घ्यायचं आहे कांदा.
कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तो छान असा परतायचा आहे. मग आता त्यात आपण टॅमॅटो टाकून घेणार आहोत आणि कोथिंबीर, आणि तेही छान असं टॅमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे तेलात छान. आणि आपण हे चिकन घालून आपण इथे जो वाटलेला मसाला होता तो घालून घेऊयात आणि तोही छान आता आपण परतून घ्यायचा आहे. मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचा आहे मसाला. आपण जेवढा मसाला परतू तेवढं छान आपलं चिकन होतं. तर ह्यामध्ये आपण जे आपले घरगुती मसाले ते टाकून घ्यायचेत. इथे आपण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त मसाले जेवढं तिखट हवं त्यानुसार घालून घ्यायचेत आणि छान असं परतायचा मसाला तेल सुटेपर्यंत. तुम्ही पाहू शकता टॅमॅटो वगैरे छान असा मॅश झाला आहे त्या ह्याच्यात आणि आपण हे चिकन घालून घेतलं आहे त्यात. आता हे चिकन हे छान असं ह्या मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आपण. आपण जेवढं परतू तेवढीच आपल्या भाजीला टेस्ट छान येते. ते पाहू शकता मस्त असं आपलं चिकन दिसतंय, खायलाही तेवढं सुंदर झालं. मस्त असं आपण ते एक 5 ते 10 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता आपलं इथे चिकन तयार आहे, आपण ते खाली घेऊयात आणि आपलं रशाचं पातेलं ते चुलीवर ठेवून देऊ, म्हणजे आपल्या रशालाही छान अशी उकळी फुटेल. आता इथे आपला रस्सा असा मस्त उकळलेला आहे आणि आपल्या इथं चिकन रस्सा आणि चिकन फ्राय तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि पाहू शकता मस्त असं आपलं ताट भरलेलं आहे.